शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. शेतकरी मित्रांनो, आता आपण नमो शेतकरी योजना ही कधी जमा होणार आहे हे आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे आपण माहिती जाणून घेऊ. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याच्या आर्थिक स्थितीत सुधारणा करण्यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकार विविध योजना राबवित आहे. तर यामध्ये पी एम किसान योजना निधी आणि नमो शेतकरी योजना सन्मान निधी योजना या दोन्ही बिन प्रमुख योजना आहेत. तर या दोन्ही योजनेमुळे महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांना हे वार्षिक बारा हजार रुपयाचा लाभ मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारने देशातील शेतकऱ्यांसाठी पी एम सन्मान पी एम किसान सन्मान निधी योजना सुरू केली आहे. तर ही मोदी सरकारची एक लोकप्रिय योजना असून यामध्ये पात्र शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपयाचा लाभ दिला जातो. तर हे पैसे तीन हप्त्यामध्ये वितरित केले जातात. तर प्रत्येक हप्त्यात दोन हजार रुपये असे दिले जाते. पण या योजनेअंतर्गत सतराव्या हप्त्याची वितरित करण्यात आली आहे. तर आता आणि लवकरच या अठराव्या हप्त्यात देखील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तर अशी केंद्र सरकार योजने योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्र शासनाने नमो शेतकरी योजना महासन्मान निधी योजना सुरू केली आहे. तर शिंदे सरकारने सुरू केलेल्या या योजनेचे स्वरूप या पी एम किसान किसान योजनेसारखे, यामध्ये राज्यातील पात्र शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये मिळतात. तर हे पैसे देखील तीन हप्त्यामध्येच प्रत्येक शेतकऱ्याला दोन दोन हजार रुपयाच्या स्वरूपात वितरित केले जाते. तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना या दोन्ही योजनेचा लाभ मिळत आहे. तर पी एम किसान योजनेचा पात्र असलेल्या शेतकऱ्यांना पी एम किसान किसानचे सहा हजार रुपये आणि नमो शेतकऱ्याचे सहा हजार रुपये असे दोन्ही मिळून बारा हजार रुपये वार्षिक मिळतात. तर आतापर्यंत पी एम किसान सन्मान निधीचे सतरावे हप्ते आणि नमो शेतकरीचे तीन हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आहे. तर त्याच्यानंतर पी एम किसान सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता हे लवकरच वितरित करण्यात होणार आहे. तर दुसरीकडे नमो शेतकरी योजनेचा हा चौथा हप्ता कधी मिळेल याबाबत अद्याप अधिकृत माहिती उपलब्ध नाही. तर तथापि मीडिया आणि रिपोर्टनुसार जुलै महिन्याच्या अखेरीस किंवा ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला हा हप्ता मिळवण्याची शक्यता आहे. तर निवडणुकीच्या या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना मोठी भेट, येत्या काही महिन्यात विधानसभेची निवडणूक होणार आहे. तर या पार्श्वभूमीवर राज्यातील शिंदे आणि फडणवीस पवार या सरकार सरकार शेतकऱ्यांची मोठी भेट देण्याची शक्यता देण्याची शक्यता वर्तवली आहे. तर शिंदे सरकार लवकरच नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याची शक्यता आहे. तर केंद्र आणि राज्य सरकारची या योजनेचा शेत शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्यासाठी महत्त्वपूर्ण पाऊल आहे. तर या योजने योजनेमुळे शेतकऱ्यांना त्याची दैनंदिन दैनंदिन गरजा भागवण्यासाठी आणि शेतीसाठी आवश्यक साधन साधन सामुग्री जी आहे खरेदी करण्यासाठी मदत होते. तर शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी ही आर्थिक दीर्घकाळ आणि व्यापक उपाययोजना आवश्यक आहे. तर शेतमालाला योग्य भाव आणि सिंचन सुधारणा, आधुनिक तंत्रज्ञान वापरत आणि कृषी क्षेत्रातील पायाभूत सुधारणा सुधारण्याचा विकास केल्यासारखा मुद्द्यावर लक्ष केंद्रित करणे गरजेचे आहे. तर अशा प्रकारे या आर्थिक मदतीसोबत शेती क्षेत्राच्या सर्वांगीण विकासासाठी हे प्रयत्न केला जाणे आवश्यक आहे. तर त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ही सतरावा हप्ता जे आहे या जुलै महिन्याच्या अखेरीस आणि ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला हे आपला हप्ता बँक खात्यात वितरित करेल. तर शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली याबद्दल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडला व्हिडिओ असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनची घंटी पण प्रेस करा. तर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.